घे ना.
हा. हम्म.
जरा उशीरच झाला ना.
हो आहे, नाटके नात होता, लक्षातच नाही. काडे काडेपर्यंत घाम पण आला.
एक मिनिट एक मिनिट, मी बसला उशीर झाला त्याबद्दल बोलतोय, तुमच्या घामाबद्दल मी का बोलू?
अच्छा बस. तसं नाही, तुम्हाला पण मला पण हे आहे, टक्कल आहे. आपल्या इथे घाम येतो ना, म्हटलं कदाचित तुम्हाला.
एक मिनिट एक मिनिट, हे मी स्वेच्छेने केलंय, तुम्हाला पडलंय.
तुम्ही स्वेच्छेने केलंय की? ओ हो,
फालतूपणा करू नका बरं काय.
नाही नाही,
एक तर त्या बायना पाऊन तास झाला वाट बघून राहिलोय मी.
पाऊण तास झाला वाट बघताय? मी आता जस्ट स्किट सुरू झाल्यापासून वाट बघते. हो, शेड लावायला पाहिजे होतं, कारण ऊन एवढं आहे ना, जरा प्रॉब्लेम होतो
छुपाना भी नहीं आता, छुपाना भी नहीं आता, छुपाना भी नहीं आता, छुपाना भी नहीं आता, छुपाना
अरे अरे त्या
जरा.
भी
नेमन नेमन
गौऱ्याची गाडी परत अडकली.
नहीं आ...
गौऱ्या,
भाई वास यायला लागला यार, थोडं लांबून बोल.
अरे सॉरी सॉरी गौऱ्या भावा.
चालत
नाही अरे यार, तू कसला गातो यार, तुझ्या गाण्याच्या आईचं
हा ना. ए ए ए हा हा हम्म.
गौऱ्या, तू गातो ना तेव्हा जखम होते, रक्त नाही भावा.
वा
ते जाऊ दे, ते सगळं तुझ्यावर चालत वरून गाणं का चालले.
तो
त
हा
ए तू तक जाना, तू तक जाना, सॉरी, तू तक जाना, तू तक जाना,
एक एक
हा
जाने ऊपर जाना, तू तक जाना.
अरे तसं नाही माहिती.
तसंच आहे रे.
अरे बाबा, राज कपूर साहेबांनी माझ्या समोर गाणं बनवलंय.
काय बोलले?
तू तर जाणार, तू तर जाणार जाणार असं आहे ते.
नाही बे,
ए, मग काय
तसं नाही, मला माहितीये गाणं कसं आहे माहितीये, फुकट दाना फुकट दाना.
कसं आहे? अरे नाही बाबा, तसं नाही माहिती.
मग
ह्याच्यात ह्याला लाफडला पाहिजे.
काय
मला
तू तर फुकट
मला पाहिजे कसं गाणं आहे ते?
मला लापा का देणार
मला गाणं बोल,
तुला सांगत मार
मला
ए गुपचूप बटा रे.
गुच्छ
मी गाणं बरोबर राहिलो.
गुच्छ बटारे, ए गुच्छ बटारे शाकाल अशी मारीन ना सांगकन डायरेक्ट खुलबसून खुरमिंदा सारखा बोलायला लागशील.
हा हा
इनको मगरमच्छ के हवाले कर दो. ह्याला सांग आपल्याला.
ए गौराबाई,
ए, उठ रे, उठ, ए, उठ रे, उठ रे, दलिंदर, उठ. का रे झुलता मनोरा, उठ उठ. हा इकडे पाय ना, इकडे पाय ना.
ए हळू काय केलंस?
अरे तू केवढा आहे, मी केवढा आहे. तुला नुसतं जाय म्हटलं ना तरी गटारात जाऊन पडशील तिकडे, कळलं ना? डोकं नको फिरू, असा शफालून काढीन ना सगळ्यांना. हा बस स्टॉप आहे का तुझ्या आंटीचा अड्डा आहे रे राडे घालायला?
नाही नाही, आंटीची नाही, शेट्टीची पहिलवान. थांबा, आता लेवल झाली.
ए ए घसा चोकअप झालेल्या तुझ्या नरड्यावरच बुक्का मारीन मी.
भाई नको ना लफडी यार, नको ना यार, कशाला
ए ए ए ए पुंगळ पांड्या, तुला मारायला लागलो ना तुला पळायला पृथ्वी अपुरी पडेल रे.
कॉमेडी.
दलिंदर, रे काय चालू आहे याचं?
कुठं चालला इकडे?
ए तू थांब.
कुठं चालला? येतो. तू गेला. ए राम राम. ए, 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 ए.
काय चालू आहे रे? हा काय नाटक चालू आहे?
जास्त होत्या.
ए गुच्चू पडतो.
बरं केलं, बरं केलं.
हा
नाही नाही, ए ए
सॉरी बोल ना.
सार्वजनिक ठिकाणी दांगडो करता लाजा नाही वाटत तो?
बरं केलं तुम.
मारीन नाही एकेकाला. शांत राहा एकदम.
ये नहीं है का तुमरे का? हाँ, खुद का खुद का ये शर्म का नहीं है क्या? हाँ, ऐसा तुम पब्लिक प्लेस में ऐसा ये घान घान करता है सब एक करके, तुमको खुद का शर्म ये नहीं है, शर्म नहीं है?
ये शुभ शान
हम सामान्य माणूस है. ए नहीं नहीं, अभी अभी क्यों, अभी बोलो, अभी बोलो, हाँ अभी बोलो, अभी क्यों है?
मार आम्ही घाबरलो.
नीट राहा.
नहीं नहीं, हम सामान्य माणूस है, कळलं ना? हम पोट को चिमटा निकाल के वो कर भरते हैं हम, इसलिए तुमका सब वो सुई सुविधा मिलते हैं, समझ गया ना? ऐसा ऐसा पांग फेरते हैं तुम हमका पब्लिक का. हाँ, ये नहीं होने. उठक बैठक निकालो. नहीं नहीं, आज आज तुम्ही उठक बैठक निकालो, तुम
चल रा.
ए
उठक बैठक निकालो,
पण तुम्ही
ए
उठक बैठक निकालो, माग
काय काय
एक प्रश्न
निकालो, उठक बैठक निकालो.
एक प्रश्न आहे फक्त, ते हिंदीत का बोलतात, मराठीत बोला ना.
नाही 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 नाही, मी कशातून बोलीन? हम सामान्य माणूस है, हम सामान्य माणूस है.
काढ
हम लोग का उद्वेग ऐसा हिंदी में अच्छा आता है बाहर. तुम है उठक बैठक निकालो, उठक
हा काढतो.
ओटा माशा काढा रे, काढा.
बैठक निकालो. असा तोडला पाहिजे ना तुम्हा सगळ्यांना. अरे तुमच्यामुळे ना समाजात सगळे प्रॉब्लेम झालेले आहेत, कळलं का? दारू पिऊन येता पब्लिक, तंगडं तोडलं पाहिजे रे. परत या तुम्ही दारू पिऊन, तंगडं तोडून हातात देईन. सामान्य माणूस आहे, सामान्य माणूस, लक्षात आलं ना? सामान्य माणसाचा हात आहे, हात. शिरा बघितला याच्यावरच्या? बघ बघितलं काय? परत जर केलं ना दारू बिरू पिऊन आलात ना, माझ्याशी गाठ आहे, तंगडं तोडून हातात देईन, लक्षात आलं? नाहीतर भाऊ या तुम्ही, भाऊ या तुम्ही, भाऊ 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 कुठे गेले? रिक्षा
ए ए इकडे
थांब.
नाही भाऊ.
इकडे थांब. गेला तुझा भाऊ, आता आम्ही तिघे मिळून तुला
हा
आ
रिक्षा करून गेला भाऊ. लय बोलला रे.
एक मिनिट.
शाण्या, तू बोलला ना,
हा लय बोलला. हा ना.
हे हे बघा, हे भाई तुम्ही
बोल बोल.
ए त्याला मी शाकाल बोललो, त्यांनी माझ्या कानाखाली मारली. आमचं आम्ही बघून घेतलं. तू आम्हाला उठा भाषा काढायला लावल्या, उठा भाषा काढायला लावणार.
हा.
हे बाय बा, तुम्ही माझ्याशी असं वागू शकत नाही. मी एका कचेरीत कामाला आहे.
मी तू कचेरीत कामाला तर मी कचोरीत कामाला, काय म्हणशील बोल.
ये
अरे यार नाही नाही असं नाही, मी नाही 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 मी कचोरीत मी कचेरीत कामाला म्हणजे ऑफिसमध्ये कामाला आहे मी.
हा काय केलं परत कर एकदा. कसं केलं परत कर. हा
मला एवढंच म्हणायचं होतं, असं करू नका बाळांनो. हा
सांग कंदेल बाळांनो बोलला तर
अरे बोलतो कशाला, वाजव ना.
ए
इकडे
एक नंबर
इकडे इकडे इकडे.
बोल बोला.
काय बोलतो रे मागापासून? पाहिजे मग कशाला बोलतो?
नाही
तुला काय करायचं? तंगडं तोडायचं आमचं?
नाही तंगड नाही तंगड नाही.
तंगडं तोडणार तू आमचं? तंगडं तोड.
अरे अरे
आमचं तंगड तोडून आमच्या हातात दे, आम्हाला बघायचं आहे आमचं तंगड कसं दिसतंय ते. तोड
तंगडं तोड.
अरे नाही हा अरे मला
चल, तोड चल
अरे तोड ना.
अरे मला नाही, मला तसं नाही ना म्हणायचं.
चल तोड नाही, तोड तंगड तोड. अरे काय बोलला हमरे का आदमी का सामान को हेंगो को हेंगो को म्हणजे काय सर हेंगो को
अ?
अरे मला तसं नाही ना म्हणायचं.
सगळं तुडवेल तुला.
अरे मार ना.
दे त्याला. अरे
बोललं का त्याला?
अरे यार, तू त्याला खालच्या गालावर कशाला मारतो?
हं?
त्याला वरच्या गालावर मारिते.
हा
वरतो
मार.
अरे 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 ऐक ना ऐक ना, असं नाही ना करायचं.
मग कसं?
अरे माझं एवढंच म्हणायचं होतं की दारू पिणं तसं चांगलं आहे, तसं हे नाही आहे, दारू दारू पिणं तसं चांगलं आहे, पण घरात प्यायची ना रे, बाहेर नाही.
हा हा
गोंडूल आज घरात प्यायची.
हा कुठे कुठे घरात प्यायची?
हे बघ गोंडुलू, असं नाही करायचं. सोंडू मला बे.
गोंडुलू आता तुला कसा फोडवलो ते बघ जरा आता काय काय ना लय बोलला मगासपासून.
अरे
भाई तू आमचं तंगड तोडणार आहे ना, याला उलटा फिरव.
उलट फिरव.
मला तुझ्या बसाच्या जाग्यावर तंगड असं लिहायचं आहे.
हा
चल ये ये ना आ ना चल ये.
नाही अरे नाही अरे नाही अरे नाही अरे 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 मेरे को ऐसा नहीं, मेरे को ऐसा ही किया, मैं ऐसा मना तो नहीं किया, हाँ नहीं किया.
लय आवाज वाढला तुझा मगाशी नाही ना? चल उठा बसा काढ, चल
हा
चल कर कर
उठा बसा काढ.
अरे बावन्न वर्षाचा माणूस आहे रे, असं
उटुक बुटुक कर.
ए ते थांब थांब बने जेला स्थान कनेक्ट ठेव
नका ना रे.
साईड लाव.
जेला बस.
वाजवायची रे.
उठा बसा काढ, चल उठा बसा. त्या बिल्डरला बोललो ना, मेरे हात का शिरा देखो गो दाखव, शिरा दाखव तुझ्या हातात. एवढा बोलशील, उठा बसा काढ चल.
अरे खूप साधा माणूस आहे रे, खूप साधा माणूस आहे.
साधा है ना,
ए तू चाकू राख.
मी खूप घाबरट आहे रे, मी सगळ्या गोष्टीला घाबरतो रे. अरे दाढी करताना सुद्धा मी टायर घालतो आणि दाढी करतो रे, पाण्याची भीती वाटते रे बुडेन म्हणून. खरंच सांगतो रे, आयुष्य पण सांगतो रे, मी खूप साधा माणूस आहे रे.
एवढं करशील याला फिरव रे मला याच्यात तंगडे.
अरे नाही रे करायचं यार, नाही कर रे
मग कशाला बोलणार तू आम्हाला?
एक काम कर गौऱ्या,
करा यार.
काय
तंगडली आणि तीन चार वेळा खोड.
अरे
चुकीतली आणि खोड,
अरे नाही रे,
हा बन्या बन्या बन्या
चुकीतली आणि खोड.
नाही रे नाही रे, अरे नको ना यार, मैं गलती किया ना यार, मैं गलती, मी आगाऊपणा केला,
ए, फिर ना गलती एवढं बोल.
ए
मी आगाऊपणा केला, मी मान्य करतो, मी कोऑपरेट करायला तयार आहे.
हम्म.
तुम्ही शिक्षा द्या, मी घेतो.
ए बन्या, हे लक्ष एक दे बन्या.
जाऊ
नाही, हे बघ,
ए एक
दे, जाऊ दे.
आता इथे मारा, इथे तीन खाल्लं, एक तर इथे मारा, चार आहे.
एक दे चल. बस.
बघ, बस, चला, मी
हा एवढं करशील?
ए भाई, ए नाही करणार.
निघतो, बस बस कर, परत मी नाही करणार, शपथ नाही, नाही करणार.
तुला घरी जायचं.
करायचं मला
Entertainment कर,
हा
आ
Entertainment कर.
मला शेर ऐकायचं आहे.
चल.
उर्दू.
उर्दू नाही.
मला शेर, गौरवभाई, मला शेर
हा सांग
अरे माझा,
ऐकायचं आहे.
ना भाई, उर्दू मध्ये शेर सांग.
अरे माझा हिंदी हमरे का तुमरे कशी पुढे जात नाही, मी उर्दू कुठून बोलणार आहे? खरंच सांगतो मी नाही. अरे होय होय होय,
मागाशी लय शानपणा करत होता ना.
शेर शेर.
बोल बोल.
जी
मला ऍक्च्युली शेर उर्दूमध्ये मी एक छान गाणं म्हणू का?
उर्दू मध्ये शेर पाहिजे.
शेर.
खाली बस,
हा
शे
खाली बस.
बसून शेर, बसून सांग.
शेर हा.
गौरव भाई बस.
नाही ना.
मुसळ नाही यार आपला.
हा, अरे हाच हाय चल.
अरे यार, रस्त्यावर तुम्ही हे असं करता
बस चल. बोल चल,
बोल.
कसं आहे,
हे हे काय कसं आहे, कसं आहे असं?
हे काहीतरी करतात ते असं करताना नाही
अरे त्याला ईर्ष्या, तू कसं आहे म्हणशील ईर्ष्या आता? आणि असं म्हणशील कसं याला फिरव रे.
नाही, मी करतो रे यार, मी करतो रे यार, ऐसे
मुद्दाम करतो का रे?
गौरव फिर.
क्यों करतो यार, मी करतो रे मी
बोल चल, बोल रे,
बोलतो ना यार, बोलतो ना यार.
कधी कधी बोलणार?
अरे म्हणजे शेर असं नाही येत ना यार, आयुष्यात शेर नाही बोललो मी यार.
हा एवढा हिंदी बोलला मगाशी.
बोलतो मी, बोल.
बोल.
मुकलमक्कत के खुदगर्ज के जालिम जमाने को दिया है दवा की दुआ है किचकिचाहट, मेरे जन्म को आके आशियाना करके आले हैं किनकिनाहट.
अर्थ सांग
अर्थ नाही, आता अर्थ मला नाही येत अर्थ, मला नाही येत अर्थ.
आता, अर्थ सांग आता जे बोलला त्याचा. हा तुला अर्थ नाही? ए भाई याला फिरव रे.
नाही मी नाही मी करतो अर्थ
फिर.
अर्थ सांग मग.
सांगतो रे यार.
अर्थ मग तू बोला ना.
अरे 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 बोलतो रे अर्थ,
मला अर्थ पाहिजे आत्ताच आत्ता.
अर्थ सांग.
ते बोललं तर मला आधी काय आठवत आहे, काय बोललं ते बोलतो रे.
बोल रे.
म्हणजे जिंदगी में कितने भी हम लोग में केवढी भी ख्वाहिश अपने हो गए, वो ख्वाहिश के जरिए हम हमको मिला के हम इस कसूरवार जनता के सामने वो करके हम मुस्कुराने करके जिंदगी के दायरे में चल के चल के हम जब घुस जाते हैं तो जब लोग आते हैं मिलते हैं तो भाई ये ये, ये रंगीन दुनिया में फूल के गुलशन गुलशन गुलशन.
यार भाई यार यार तू कमाल आहे यार.
कडक.
काय अर्थ सांगितलं यार.
बोल यार.
ए ए भाई I love you यार.
ए गौरवभाई,
मला जाऊ दे रे यार, आता झालं ना, मी बोललो रे.
काय
अजून एक शेर ऐकायचं मला.
ए ए भाई एक शेर सांग.
अजून अरे नाही रे, अरे एक म्हणता म्हणता रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या तर हे दुसरं नाही होणार रे.
एक शेर.
ऐक ना माझं, हे नाही होत रे बाबा.
ठीक आहे चल शेर. गाणं ऐकू चला आम्हाला.
अरे नाही रे बाबा, गाडा अरे कुठे रस्त्यात मला बसवलं मी,
ए, गाणं
गाणं गातो का नाही तू?
कोणी बघितलं तर हे करतील रे.
गाणं गातो का लिहू?
गाणार गाणार.
बोलतो ना यार गाणं
चल एक
गाणं गाणं
दोन गोट मार,
गाणं, एक गाणं.
गाणं.
ए त्याला दे रे
हा भाई.
दोन गोट मार,
मला नाही,
त्याला, ए तू
दोन गोट मार,
किंग फिशर पक्षी बघितला तरी मला चढते यार, हे नको रे.
ये
ऐक ना
दोन गोट मार.
सांगकन दे ना डाव्या हाताने पटकन पिया.
आयुष्यात कधी द्राक्षासवानंतर थेट हे घेतोय मी, मध्ये काही घेतलं नाही.
पे. अरे तू लय बोलतोय अरे, प्याच काम कर ना.
हे घे, हे घे.
दे त्याला दे, चा- घे घे. हा, आता तर कसं आमच्या लेवलवाला आहे. चल आता आता आला आला, चल चल, काय, काय, चल.
आपले भावकी तर.
पग घुंगरू बांध मेरा नाच.
चालेल चालेल, मला चालेल,
हा, हे गाणं मस्त आहे.
ते गाणं पाहिजे, ते गाणं काय मला तर चल लवकर.
मला चालेल. गा गा.
गावा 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 आहे.
रंग का भंग.
ए, काय रंग काय भंग हे सांगितलं
नाही.
सुरुवात नाही नाही.
तुला ना मी?
पग.
आई शपथ ते नाही. हा, क्या बात आहे.
बुजुर्गों ने बुजुर्गों ने फरमाया के अवकात बघून लफड्यामध्ये पड, पण माझ्या आतले किडे एवढे तोंड न बघता लफड्यात पडतो.
हम्म. चालू आहे का?
मग समोरचे किडे हम्म,
चालू आहे का?
समोरचे किडे हम्म, असे घुसतात आणि मग चार चौघात रस्त्यावर तंगड्यावर बसावं लागतं. चलो भैया हम अपने पैरों के ऊपर हो गए, ये मिलाली है.
ए, काय बोलला?
काय बोलला तू?
काय बोलला?
नहीं, मी गाणं गात होतो, मी गाणं गात होतो.
काय बोलला तू? गाणं गातो नाही, काहीतरी शिवी दिली तू.
मिलाली है ताल पाकड पड दम पर पर
हा,
हे केलं काय?
एकदा परत घे.
एकदा एकदा एकदा.
मस्त आहे.
वन.
मिलाली है ताल पाकड पड दम मिलाली है ताल पाकड पड दम. Thank you.
ए,
मिलाली है ताल पकड़ दम दबा लेगा दांतों तले लिया उंगलियां, नहीं नहीं उंगलियां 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 के जहां देख कर अपनी चाल.
ए, काय बोलाय त्याला? हा, अरे आता क्या बात आहे. वा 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 वा.
धन्यवाद.
काय धन्यवाद काय?
वा वा.
ए, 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 ए,
एक.